Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील गावदेवी मैदानावर चैत्र उत्सव 2025चं आयोजन करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं इथल्या व्यापारपेठाला उद्योजकता मिळावी, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावं आणि त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी अनेक संस्था मिळून या ठिकाणी हा भर खरेदीचा चैत्रोत्सव 2025 या ठिकाणी आपणाला विश्वास सामाजिक संस्थेतर्फे या ठिकाणी आयोजित करण्याला आपण बघू शकतो की संपूर्ण हा जो परिसर आहे, संपूर्ण ह्या ठिकाणी आपण सर्वात मोठी बाजारपेठ आपणाला बघायला मिळते. कारण ह्या बाजारपेठ करण्याचा उद्देशच आहे की कोरोना काळानंतर अनेक छोट्या मोठ्या व्यवसायांना उद्योजकता निर्माण होणं आणि कलेच्या माध्यमातून, उद्योगांच्या माध्यमातून अनेक उद्योग, छोटे मोठे उद्योग निर्माण व्हावे हीच यातून प्रेरणा बघायला मिळते. आणि म्हणून आपण ह्या विश्वास सामाजिक संस्थेतर्फे या ठिकाणी आपणाला ह्या बाजारपेठाला आपण भेट दिलेली आहे. खऱ्या अर्थाने ही बाजारपेठ आहे, ही बाजारपेठ आहे छोट्या मोठ्या उद्योगांना प्रेरणा देईल, चालना देईल आणि त्याबरोबर उमंगही देईल म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी प्रफुल्ल वाघुले, या ठिकाणी आपणाला संजय वाघुले यांच्या माध्यमातून यांचं हे आयोजन करण्यात आलेलं आहे. आजचा तो दिवस आहे तो खऱ्या अर्थानं तुमच्या आणि आमच्या मनाला प्रेरणा आणि सकारात्मक ऊर्जा देईल असं म्हणायला हरकत नाही. कारण अनेक छोटे मोठे व्यवसाय यातून निर्माण बघायला मिळत आहे. माझ्यावर ताई जोडलेले आहे. ताई, गेले 9 दिवस हा चालणारा हा व्यापार उद्योग आहे, 9 दिवसामध्ये कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला?
म्हणजे ज्या प्रकारे मालुसरे सरांनी ऑर्गनाईज केलेलं होतं आणि ग्राउंडमध्ये इव्हेंट होता, सो गावदेवी मैदानाला पब्लिक वगैरे तर छान आली आणि रिस्पॉन्सही खूप छान प्रकारे आला.
काय वाटतं, अशा ह्याची गरज आहे, अशा छोट्या मोठे व्यापार उद्योग तर निर्माण करण्याची गरज आहे?
कसं असतं, मे बी म्हणजे माझा असं एक्सपिरियन्स आहे, ॲट अ टाईम शॉपमध्ये पर दिवसा कस्टमर एवढे नाही मिळत तेवढे एक्झिबिशनमध्ये पर दिवसा आपल्याला कस्टमर्स मिळतात. सो 10 डेजचा इव्हेंट असल्यामुळे पटापट कस्टमर शॉपिंगही करतात आणि 10 डेज व्हिजिट देतात, वेगळ्या वेगळ्या नवीन वस्तू त्यांनाही बघायला मिळतात आणि एक आपल्यालाही नवीन ऑपॉर्च्युनिटी मिळते.
आणि म्हणून आपण बघितलं छोट्या मोठ्या व्यवसायातून या ठिकाणी उत्तुंग भरारी आणि प्रेरणा बघायला मिळते. त्याचबरोबर कोकणचा रानमेवा असेल, त्याचबरोबर अनेक वेगवेगळे असतील या ठिकाणी विविध उद्योग आहेत. त्याबरोबर छोट्या मोठ्या बहिणींनी सुद्धा या ठिकाणी वेगळी या ठिकाणी कलाकृती सादर केलेला आहे छोट्या मोठ्या व्यवसायातून. त्याबरोबर रत्नागिरीचा हापूस आंबा सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. कारण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा हापूस आंबा आहे तो प्रत्येकाला हवाहवासा वाटतो आणि म्हणून या ठिकाणी माझ्यावर सहकारी मित्र जोडलेले आहेत. बंधू, आपण रत्नागिरीहून आलात, काय वाटतं गेले 9 दिवसामध्ये हा उत्सव सुरू आहे या ठिकाणी, ह्या 9 दिवसामध्ये कशा प्रकारचा आपल्याला ग्राहक बघायला मिळाला?
आपल्याकडे सर असे ग्राहक असे खूप चांगले आलेत, पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की हे आंबे जे आहेत ते खूप कॉस्टली आहेत. पण त्यांना माझं असं म्हणणं आहे की आता आपण मार्केटमध्ये सर
आपण पेटी कितीला लावली?
आपण सर इथे 800, 1000 आणि 1200ची पेटी लावले. पहिल्यांदा जर खूप रेट माझा होता, पण आपल्या त्या रेटप्रमाणे इथे म्हणजे कर्नाटकी मँगोजमुळं रेट इथं आपल्याला मिळत नाही जसा हवा तसा, कारण का 25 ते 30% भेसळ आहे आपल्या याच्यामध्ये उत्पन्नामध्ये कर्नाटकी मँगोची रत्नागिरीच्यामध्ये. त्यामुळे याचा भाव जो आहे ना खूप कमी झाला गेला आहे. म्हणजे याच्या तुलनेनं जसं ह्याला याच कम्पॅरिझन ह्याला जी किंमत मिळायला पाहिजे ती मिळत नाही सर सध्या.
कसा प्रतिसाद होता, किती अपकप झाला?
प्रतिसाद खूप छान आहे. काही काही गिराईक खूप छान आहेत, खूप सुंदर प्रतिसाद दिला आहे. पण काही अशी गिराईक आहेत की माझं फक्त म्हणणं की कर्नाटकी मँगो ह्याच्यावर व्यवसायावर परिणाम पाडणारा, बस, बाकी काय नाही. तसं
आणि त्यामुळं रत्नागिरी कोकणमधून आलेले अनेक आपणाला व्यावसायिक बघायला मिळत आहे. पण खऱ्या अर्थानं हापूस आंब्याची मागणी असताना देखील मात्र महागड्या किमतीमुळं मात्र आंबा लोकांना खाणं जड झाले. अशा वेळेला आपण बघू शकतो अनेक उद्योजक, छोटे मोठे व्यवसाय सुद्धा आपणाला ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी वैष्णवी महिला बचत गटाच्या या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानच्या माध्यमातून आमचे सहकारी मित्र जोडलेले आहेत. मित्रा, ह्या 9 दिवसामध्ये कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला तुला आणि काय वाटतंय, अशा बाजारपेठांची गरज आहे?
हा, नक्कीच गरज आहे, कारण आमच्यासारख्या जी छोट्या प्रमाणामध्ये व्यवसाय करतात, आता आमचा व्यवसाय हा 500 रुपयापासून स्टार्ट केलेला व्यवसाय आहे. आज स्वामी कृपेने आपल्याकडे 97 प्रॉडक्ट आहेत. हे म्हणजे आपल्या प्रत्येक आलेल्या कस्टमरकडून जे रिप्लाय येतात की बाबा हे तुमचे प्रॉडक्ट ह्या पद्धतीचे आहेत, ह्या पद्धतीचे आहेत, यामुळे म्हणजे आम्हाला एक चालना पण मिळते की बाबा इथे स्टॉल घेतल्यामुळे आपले काहीतरी दोन पैसे सुटतातही. त्यामुळे आणि प्रत्येक आलेला कस्टमर हा रेग्युलर आमचा कस्टमर आहे. काही आपल्या ह्या ॲडमुळे चांगले कस्टमर मिळालेले आहेत, त्यामुळे खूप खूप धन्यवाद.
जिथं आपण बघू शकतो खऱ्या अर्थानं छोट्या मोठ्या व्यवसायांना या ठिकाणी प्रेरणा मिळते, उद्योगता मिळते. पण त्याबरोबर अनेक व्यवसाय करत असताना मात्र आपण बघू शकतो मुंबईच्या विविध भागातून किंवा महाराष्ट्राच्या विविध भागातून छोटे मोठे व्यावसायिक या ठिकाणी आपल्याला ग्राहकपेठ उत्पन्न झालेले आहे. माझ्याबरोबर आमचे सहकारी मित्र जोडलेले आहेत. अनेक वर्ष या ठिकाणी आपण काम करता, हा 9 दिवसाच्या ह्याच्यामध्ये कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला?
छानपैकी प्रतिसाद मिळाला या ग्राउंडमध्ये. गाव असे उद्योजक, छोटे छोटे उद्योजक येतात, त्यांना प्राधान्य मिळतं, त्यांना बिझनेस वगैरे मिळतो सुरेखपैकी आणि ह्याच फाउंडेशनमुळे आम्हाला पुढे जाता येतं.
हो.
काय वाटतंय, विश्वास जे फाउंडेशन आहे, जे संस्था आहे, त्या माध्यमातून असे छोटे मोठे व्यवसायांना तर प्रेरणा मिळते, पण त्याबरोबर छोटा मोठा व्यवसाय करून त्यावर उपजीविका करणाऱ्या माणसांच्या बद्दलच्या मनात भाव काय?
हे मालुसरे सर सतत यावर्षी म्हणजे यांचं 22-23 वर्ष असेल या ग्राउंडमध्ये. घंटाळी मैदान, गावदेवी मैदान, the Hiranandani या ठिकाणी ते छोटे छोट्या उद्योजकांना प्राधान्य वगैरे देतात. त्यामुळे छोटे जे नवीन उद्योजक असतात, ज्यांना काय नॉलेज नसतं, आता फुटपाथवर जागा उरली नाही आहे, त्या उद्योजकांना तर भाडं नाममात्र घेऊन असे स्टॉल देऊन उद्योजकांना पुढे न्यायचा प्रयत्न करतात.
आणि म्हणूनच जिथं या ठिकाणी उद्योजकांना खऱ्या अर्थानं प्रेरणा मिळते, चालना मिळते आणि छोट्या मोठ्या व्यवसायातून खऱ्या अर्थानं मिळणार आहे. माझ्याबरोबर ताई जोडलेली आहे. ताई सुद्धा नेहमी मला असं वाटतं की खरंच प्रत्येक यशस्वी याच्यामध्ये महिलेचा तेवढा सहभाग आहे आणि त्यामुळं ताईकडे मी आलेलो आहे. ताई, गेले 8 ते 9 दिवस, आजचा शेवटचा दिवस आहे, हा चालणारा अतिशय असा ग्राहक पेठामध्ये आपण आलात, काय वाटतंय आणि कशा प्रकारे आपणाला व्यवसाय मिळाला 9 दिवसामध्ये, काय वाटतं?
काय सांगणार आता, व्यवसाय आहे ठीक आहे, दिवाळीसारखा बिझनेस नाही आहे पण ओके आहे, चांगला चाललाय.
आपणाला जे थोडा मोठा जो भाडं मिळतो तर तेवढा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद यावेळेस जरा कमी आहे पण ओके म्हणता येईल.
आपण बघू शकतो अनेक या ठिकाणी समाधान मांडणारी सुद्धा आपल्याला मंडळ बघायला मिळतंय. त्यामुळं या ठिकाणी विविध स्टॉल आपल्याला बघायला मिळतात. विविध या ठिकाणी मी तुम्हाला नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून जे तुम्हाला मी स्टॉल दाखवतोय की तुम्हाला एक वेगवेगळे या ठिकाणी आपल्याला एक व्यापारपेठ या ठिकाणी ओपन केलेली आहे की याच्यातून व्यापारपेठेच्या माध्यमातून व्यापारी वर्ग सुरतोय. माझ्याबरोबर एक दिदी जोडलेली आहे, दिदी सुद्धा या ठिकाणी बघायला आहे. अनेक वेगवेगळे या ठिकाणी जर आपण बघाल तर ह्या असणाऱ्या संपूर्ण टी शर्ट असेल किंवा मुलींचे जे कपडे त्यावरती एक वेगळे या ठिकाणी टाकले. दिदी, ही कलाकृती आहे किंवा हे तुला 9 दिवसामध्ये कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला?
छान प्रतिसाद होता, म्हणजे रिस्पॉन्स चांगला होता लोकांचं, घेण्याचं पद्धत वगैरे सगळ्या गोष्टी चांगलं होतं.
काय वाटतं 8 दिवसातला काय अनुभव होता दिदी?
चांगला अनुभव होता, छान अनुभव आला. म्हणजे हो, आज शेवटचा दिवस आहे.
आज शेवटचा दिवस.
असं वाटतं अजून 2-3 दिवस अजून पाहिजे होतं.
तू कुठून आली दिदी?
मी ठाण्यातलीच आहे, ठाणा ईस्ट.
आता मित्रांनो आपण बघू शकतो अनेक छोटे मोठे व्यवसाय या ठिकाणी व्यवसाय करतायत. या व्यवसायाच्या माध्यमातून त्याबरोबर जसं आपण बघू शकतो की एखाद्या ह्याच्यामध्ये लोनची सेवा असेल किंवा आपल्याला ती सुद्धा माहितीसाठी असेल, माझ्यावर दिदी जोडलेली आहे. कारण आपण ज्यावेळी घर घेतो किंवा कुठलंही वाहन घेतो त्यावेळी त्याचं लोन वगैरे. दिदी, ह्या 9 दिवसामध्ये 8 दिवसामध्ये कशा प्रकारचा लोकांचा प्रतिसाद होता? आजचा दिवस तुमच्याकडे आले, TSB बँकेकडे आलेला आहे, कशी लोकांची?
नाही नाही, चांगला होता प्रतिसाद. सगळ्या कस्टमरनी खूप छान प्रतिसाद केला आहे, कारण की TJSB आता इथे ठाण्याला भरपूर नोन आहे, त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद मिळाला मला.
आणि त्यामुळे आपण छोटे मोठे व्यवसाय या ठिकाणी त्यांना प्रेरणा मिळतं, पण त्याबरोबर विविध आपण बघू शकतो. तर हे एक आगळी वेगळी संकल्पना, हे एक आगळी वेगळी या ठिकाणी व्यवसायाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. त्याबरोबर म्हणजे एक वेगळी रकम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. छोट्या मोठ्या आमच्या ज्या गृहिणी आहेत त्या अनेक छोट्या मोठे व्यवसाय करून त्यावर आपल्या कुटुंबाचा उपजीविका चालणारी मंडळ आहे. आणि त्यामुळे माझ्याकडे ताई जोडले. दीदी, हा 7 दिवस ते 8 दिवस 9 दिवस आजचा शेवटचा दिवस आहे, कशा प्रकारे हे तुझं जे प्रत्येक प्रोडक्ट आहे तो प्रत्येकांना हव्यावेश आणि चवदार वाटतोय, ह्या 9 दिवसामध्ये कसा वाटलं तुला प्रतिक्रिया लोकांची?
खूप छान रिस्पॉन्स दिला लोकांनी. आपलं कन्सेप्ट नवीन आहे लोकांसाठी. आपले केकचे प्रिमिक्सचा ब्रँड आहे, रॉ टू रेडी आपलं केकचं प्रिमिक्स आहे. तर लोक थांबतायत, बघतायत, जाणून घेतायत की कशा पद्धतीने केक बनवता येतील आपल्याला घरच्या घरी. लोक टेस्ट करतायत आणि खूप छान प्रकारे इथे ठाणेकरांनी आपल्याला रिस्पॉन्स दिलेला आहे.
दीदी, तू हे जो ज्यावेळी सुरुवात केली हे घरी केक बनवायचं तेव्हा किती हे सर्व आपण ह्या क्षेत्रामध्ये यायला किती यासाठी जास्त गुंतवणूक आहे?
गुंतवणूक काहीच फार जास्त गुंतवणूक नाहीये. अगदी कमीत कमी भांडवलामध्ये तुम्ही हा बिझनेस चालू करू शकता. आम्ही त्यासाठीही महिलांना प्रोत्साहन देतोय. आपलं वाशी येथे ट्रेनिंग सेंटर आहे, आपण तिथे ट्रेनिंग देतो की घरच्या घरी तुम्ही घरच्या घरून कसा काय बिझनेस चालू करू शकता, त्यासाठी आपण प्रोत्साहन देतोय महिलांना.
हेच वेगळेपण या ठिकाणी बघायला मिळते. घर बसलेल्या महिलांना सुद्धा घर कुटुंबाकडून तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला व्यवसाय करता येतो, त्यावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह साधता येतो. हे एक वेगळे आपल्याला बघायला मिळतंय आणि त्यामुळं आपण बघू शकतो या ठिकाणी ह्या बाईकचं एक वेगळेपण आपल्याला बघायला मिळतं. या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक बाईक आहे, त्या बाईक खरेदी करण्यास सुद्धा आपण बघू शकतो अनेक लोकांची झुंबड उडवलेली आहे. पण मात्र खऱ्या अर्थानं या ठिकाणी माझ्यावर एक सहकारी मित्र जोडलेला आहे. मित्रा, किती ह्या 7 दिवसामध्ये 9 दिवसामध्ये आजचा शेवटचा दिवस आहे, किती प्रतिसाद मिळाला?
आहे, बऱ्यापैकी प्रतिसाद आहे सर, की बुकिंग पण झालेलं आहेत आपल्याकडे, 2 बुकिंग झालेलं आहे. आणि आपलं पहिलं तर टार्गेट आहे आपला की एक ॲप्लिकेशन आपण नवीन बनवलेलं आहे दो पहिये म्हणून, तर त्याच्या डाउनलोड्सचे आपण जे डाउनलोडचा जो काउंट आहे तो आपला बऱ्यापैकी आहे. आपण 50 क्रॉस केला आहे डाउनलोडमध्ये. तर मग आपण त्याच्यावर तो ॲप्लिकेशन असा आहे की त्याच्यावरतून आपण सर्व्हिस अगर्डिंग किंवा सेल्स, तुम्ही त्याच्यावरून सेल्स परचेस हे सर्व तुम्हाला.
या गाडीची किंमत कितीपर्यंत जाते?
गाडी बघ, आपल्याकडे CNG bike आहे, 1,36,000 टॉप मॉडेल आहे. त्यानंतर मग आपल्याकडे इलेक्ट्रिक आहे चेतक 1,50,000.
आतापर्यंत किती गाड्या गेल्या?
आतापर्यंत 2 गाड्या आपण सेल आउट केलं तिथे.
तर अशा प्रकारे आपण बघू शकतो ठाण्याच्या गावदेवी मैदानावरती असा वेगळा ग्राहकपेठ या ठिकाणी उत्पन्न झालेला आहे. खऱ्या अर्थानं व्यापार उद्योजकता वाढावी आणि त्यावरून प्रत्येकाला एक वेगळ्या पद्धतीनं आपणाला गेला. आणि म्हणून माझ्यावर या ठिकाणी आपण ही जरी सायकल बघितली तर ह्या सायकल सुद्धा आपणाला ह्याच्यावर चालणारी ही सायकल आहे, ही बॅटरी सायकल ही कशा प्रकारची संकल्पना आहे मित्रा? आणि हा जो ब्रँड आहे हा ब्रँड आपल्या महाराष्ट्रामधला आहे का बाहेरचा आहे?
हा ब्रँड हा महाराष्ट्रामधला आहे. श्रीकांत बापट सरांनी याचं उद्घाटन नितीन गडकरींच्या हस्ते या गुढीपाडव्याला केलं होतं. ही इलेक्ट्रिक बायसिकल आहे पूर्ण. 3.5 तास लागतात चार्जिंग व्हायला. एकदा चार्जिंग केल्यानंतर ती 25 ते 30 किलोमीटरपर्यंत जाते. आणि याची पूर्ण फ्रेमची वॉरंटी आहे आणि बॅटरीची 1 इयरची वॉरंटी आहे.
किती प्राइस याची ठेवलेली आहे?
याची सुरुवातीला बेसिक प्राइस आम्ही इंट्रोडक्टरी 25,800 ठेवली आहे, म्हणजे सर्वसामान्य लोकांना खरेदी करता यावी म्हणून. आणि याचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे शाळकरी मुलांसाठी किंवा वयोवृद्ध लोकांसाठी किंवा खेड्यापाड्यामध्ये जसं सातारा सांगली झालं तिथल्या लोकांना, शेतकरी लोकांना जे गडी बोलवतात एका दिवसासाठी पर डेसाठी, तेव्हा जो शेतमालक असतो तो त्यांना एका दिवसाचे पेट्रोलचे 200 ते 100 रुपये पेट्रोलिंगसाठी देतो. आत्ताच काल का परवा 2 साताऱ्यासाठी सायकल बुक झालेल्या आहेत, त्यामुळे साताऱ्यामधून पण चांगला रिस्पॉन्स येतोय, सातारा आणि सांगलीमधून.
आणि त्यामुळे आपण बघू शकतो अनेक व्यवसाय या ठिकाणी होत असताना मात्र अनेक छोट्या मोठ्या व्यवसायांना या ठिकाणी प्रेरणा मिळते. माझ्यावर गोसावी साहेब जोडलेले आहेत. गोसावी साहेब, गेल्या अनेक दिवसापासून हे सुरू आहे. आपण हे सुद्धा आपण वयमच्या माध्यमातून एक वेगळे या ठिकाणी लक्ष देत आहे. काय आनंद होतोय? अशा छोट्या मोठ्या व्यापारपेठाची काळाची गरज आहे.
ह्या छोट्या मोठ्या व्यापारामध्ये काय होतं, संवाद खूप चांगल्या लोकांशी साधला जातो. इथे बरेचसे पालक, मुलं आणि इतर लोक येतात, त्यामुळे त्यांच्याशी आपला डायरेक्ट जो संवाद होतो तो खूप महत्त्वाचा असतो. वयम मासिक काय आणि इतर प्रॉडक्ट काय, ते लोकांना समोरासमोर पाहायला मिळाल्यामुळे त्याचा एक म्हणजे प्रचार चांगला होता असं मला म्हणायचं.
आणि म्हणून ठाण्याच्या गावदेवी मैदानावरती आपणाला या ठिकाणी चैत्र उत्सव, या ठिकाणी उद्योग उत्सवाची गेले 7 दिवस 9 दिवस चालणारा हा सर्वात मोठी ग्राहक पेठ होती. अनेक विविध उपक्रम होते, पण मात्र खऱ्या अर्थानं या ठिकाणी छोट्या मोठ्या व्यावसायिकांना प्रेरणा मिळते. त्याचबरोबर अनेक व्यवसायातून आपणाला त्यांना उत्पन्न करता येतं. आणि ह्या सर्वांची माहिती इदबूत देण्यासाठी किंवा सर्व हे कार्यक्रम आयोजित करणारे आपल्याकडे संजय वाघुले यांच्या माध्यमातून या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या शेवट दिवसाचा आनंद घेत असताना मात्र खऱ्या अर्थानं अशा व्यापारपेठा असणं ही काळाची गरज आहे असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, समी रिपोर्टर सागर पाटील, गावदेवी मैदान, ठाणे.